आज बनवूया खमंग, चविष्ट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खिशाला परवडेल असा झणझणीत वडापाव. त्यासाठी बेसनमध्ये मीठ, सोडा आणि पाणी घालून छान असं बॅटर तयार करून घेतले. बॅटर साईडला ठेवून लगेचच बटाटे उकडून घेतलेत. बटाट्यांच्या सालीकडून कुस्करून घेतलेत. लगेचच पॅनमध्ये तेल ओतले. तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, भरपूर साऱ्या मिरच्या, हळद घालून सर्व कुस्करलेले बटाटे घालून घेतले. वरून मीठ चवीनुसार घालून छान असं ती भाजी तयार करून घेतली. इथे बटाट्याची मस्त अशी भाजी तयार झाली. लगेचच थंड करून त्याचे आपल्याला पाहिजे तेवढे गोळे करून घेतले. आता जेवढ्या साईजचे वडे बनवायचे त्या साईजनी गोळे करून घेऊन छान असे गोळे तयार झाल्यावर कढई तापवत ठेवले. कढईमध्ये तेल तापवत ठेवले आणि तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये बेसनच्या पिठामध्ये एक एक गोळा बुडवून छान असा तळून घेतला आहे. आता इथे एका साईडनी भाजल्यावर दुसऱ्या साईडनी आलटून पालटून छान असे वडे तळून घेतले. सर्व वडे तळून झाल्यावर राहिलेल्या बेसनच्या बॅटर कढईत सोडून घेतलं. आपल्याला त्याची चटणी बनवायची होती आहे तिखटवाली, लाल तिखट वडापावसोबत भेटते ती. त्यासाठी सर्व बॅटर कढईत सोडून झाल्यावर ते छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलं. सर्व बॅटर तळून झाल्यानंतर मग लगेचच मी लसूण सोलून घेतली आणि त्याच तेलामध्ये मिरच्याही तळून घेतल्या आणि लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सर्व भजी कुरकुरीत तळून घेतलेले ते घालून घेतलं. त्याच्यामध्ये लसूण, मीठ आणि तिखट घालून घेतलं. मस्त अशी आपली वडापावसोबत खाण्याची चटणी तयार झाली आणि असा मस्त वडापाव एन्जॉय केला.